छत्रपती शाहू महाराजांना गोरगरीब रयतेचा प्रचंड कळवळा होता. दुःखी लोक दिसले की महाराज स्वतः दुःखी व्हायचे आणि त्यांच्या मदतीला धावून जायचे. सामाजिक सुधारणा करण्याबरोबरच महाराजांचा गोरगरीब आणि कष्टकरी लोकांकडे ओढा असायचा. एका गरीब शेणीवाल्या बाईची गोष्ट नेमकं हेच सांगते. त्या काळात कोल्हापूरचा आठवड्याचा बाजार रविवारी असायचा. अशाच एका रविवारी एक गरीब शेणीवाली आजी शेणी असलेली टोपली घेऊन बावड्यातून कोल्हापूरला जात होती. तिच्यासोबत काही बायका सुद्धा होत्या, पण वयस्कर आजीला मागे टाकून या सगळ्या जणी पुढे गेल्या. भर उन्हात त्या आजीचं वयस्कर शरीर तिला साथ देत नव्हतं. शेणी भरलेली टोपली सांभाळत पदरानं कपाळावर आलेला घाम पुसत ती आजी बाजाराच्या दिशेनं चालली होती. तिच्या मनात चिंता एकच होती आणि ती म्हणजे वेळेत शेणी विकून झाल्या की पोरांना काही खायला नेता येईल. नेमकं याच वेळी करवीर राज्याचा lokraaja छत्रपती शाहू महाराज आपल्या मोटारीत बावड्यातून शहराच्या दिशेनं जात होते. महाराजांसोबत आणखीही काही मंडळी होतीच. महाराजांना ती गरीब आजीबाई दिसली. शरीर साथ देत नसतानाही कष्ट करून पोट भरण्याची तिची धडपड महाराजांना दिसली. एवढ्या उन्हात ही आजी डोक्यावर ओझं घेऊन चालत जाते या गोष्टीचं महाराजांना खूपच वाईट वाटलं. महाराजांनी आपल्या ड्रायव्हरला आजीबाईजवळ गाडी घ्यायला सांगितलं. गाडीजवळ येताच आजीनं महाराजांकडे बघितलं. महाराज तिला म्हणाले, हे बघ बाई, हे 2 रुपये घे, त्या शेणी रस्त्याच्या कडेला टाक आणि आरामात घरी जा. पण शेणी रस्त्यावर टाकून घरी जाईल ती आजी कसली? शेणी रस्त्याच्या कडेला टाकून घरी जायला ती आजी काही तयार होईना. ती थेटच म्हणाली, एवढ्या शेणीचं 2 रुपये होत्यात होय, आणि मी एवढ्या कष्टानं थापलेल्या शेण्या रस्त्यावर टाकू होय? या सगळ्या शेणीचं फकस्त 12 आणे होत्यात. त्या अशिक्षित पण प्रामाणिक आणि व्यवहारी आजीचं बोलणं ऐकून शाहू महाराजांना खूपच कौतुक वाटलं. बरं बाई, टाक तुझ्या शेणी माझ्या गाडीत आणि हे घे 12 आणे, असं म्हणून महाराजांनी त्या आजीच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं. महाराजांनी बग्गीतल्या लोकांकडे पाहिलं आणि विचारलं, त्या बाई इतका आहे का कोण प्रामाणिक आपल्या बग्गीत? हातात आलेले पैसे करता का रे कधी परत? आपली रयत प्रामाणिक आहे, भोळी आहे, कष्टाळू आहे याची पुरेपूर जाण महाराजांना होती. म्हणूनच ते आजन्म त्या रयतेच्या दुःखात आणि वेदनेत पर्वतासारखे उभे राहून साथ देत राहिले.